नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या राशन कार्डची ऑनलाईन e-KYC करता नाही आहे तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओ आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही राशन कार्डची घरी बसल्या e-KYC कसे करू शकता, एकदम ते पण पूर्ण स्टेप बाय स्टेप. तर आपला व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे कंटिन्यू करत राहा. आपल्या व्हिडिओमध्ये फुल डिटेलमध्ये तुम्हाला राशन कार्डची ऑनलाईन e-KYC करण्यासाठी सगळ्यात अगोदर गुगलवर यायचं आहे. त्या सर्च ऑप्शनमध्ये इथे सर्च करायचं आहे NFSA. NFSA नावाची वेबसाईटवर तुम्हाला सर्च केल्यावर पहिल्या नंबरची वेबसाईट दिसणार आहे. या वेबसाईटला तुम्हाला सर्च क्लिक केल्यावर इथे तुम्हाला राशन कार्ड दिसणार आहे. इथे राशन कार्ड दिसल्यावर इथे तुम्हाला सेकंड नंबरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सेकंड नंबरच्या ऑप्शन म्हणजे ration card details on state portal इथे तुम्हाला दिसणार आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचे सर्व स्टेट इथे दिसून जाणार आहे. इथे तुमच्या स्टेटवर इथे कोणत्याही एका स्टेटवर तुमच्या सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या स्टेटवर सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला वर इथे एक नोटिफिकेशन येणार आहे. इथे ओके करायचं आहे. इथे ओके केल्यावर इथे मित्रांनो तुम्हाला पुढची प्रोसेस सांगणार आहे. इथे तुम्हाला इथे सर्व डिस्ट्रिक्टचे नावं वगैरे येऊन जाणार आहे. इथे तुम्हाला इथे ई सिटीजन याच्यावर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला search your digital ration card डिटेलवर click करायचं आहे. पहिल्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचा राशन कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. इथे हा कॅप्चा इथे टाकायचा आहे. इथे सर्चवर क्लिक करून द्यायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचं राशन कार्ड दिसून जाणार आहे. इथे तुम्हाला व्ह्यूजवर क्लिक करायचं आहे. इथे व्ह्यूजवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचं हे असं राशन कार्डचं पूर्ण इथे डिटेल येऊन जाणार आहे. इथे बघू शकता मित्रांनो, हा एरिया, हा तुमचा एरिया पूर्ण हा रेड दिसत असेल आणि इथे e-KYC डनच्या पुढे इथे पण नो दिसत आहे आणि आधार सीडरच्या पुढे इथे पण नो दिसत आहे आणि इथे खाली इथे बघू शकता स्टेटसच्या पुढे डिॲक्टिवेट दिसत आहे, बघू शकता. आणि हा एरियासुद्धा पूर्ण मित्रांनो रेड आहे. तर तुम्हाला म्हणजे की समजून जायचं आहे इथे तुमच्या राशन कार्डची e-KYC व्हायची आहे. इथे तुम्हाला मी आता राशन कार्डची तुमच्या ऑनलाईन e-KYC करून दाखवणार आहे, ते पण एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यावर इथे तुम्हाला e-KYC म्हणजे दिसतच असेल. इथे तुम्हाला आधार कार्ड लिंक करायचं आहे. इथे तुमचा राशन कार्ड नंबर टाकायचा आहे. इथे सर्च ऑप्शनवर क्लिक केलं इथे बघू शकता तुम्हाला इथे तुमचं राशन कार्ड दिसून जाणार आहे. आणि इथे एक नोटिफिकेशन तुम्ही बघू शकता मित्रांनो की आधार लिंकेड स्टेटसच्या खाली Aadhaar is not linked yet, म्हणजे इथे पूर्णपणे लिहून दाखवलं आहे मित्रांनो, तुमचं आधार कार्ड इथे लिंक नाही आहे. तर इथे आपण तुमचं आधार कार्ड आता लिंक करून दाखवणार आहोत. चला तर इथे आधार कार्ड नंबर टाकला. इथे टर्म्स कंडिशन ॲक्सेप्ट केल्यावर सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे तुमचा OTP fill up करायचा आहे. OTP fill up केल्यावर इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला सबमिटवर क्लिक केल्यावर इथे OTP येऊन जाणार आहे नंबरवर आणि सबमिटवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला पुढची प्रोसेस सांगून सबमिटवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे तुमचा राशन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि जे 11 कॅप्चा टाकायचा आहे आणि इथे सर्च ऑप्शनवर क्लिक करून द्यायचं आहे. सर्च ऑप्शनवर इथे क्लिक केल्यावर इथे बघू शकता तुम्हाला राशन कार्ड येऊन जाणार आहे. इथे राशन कार्डवर हा पूर्ण एरिया तुमचा ग्रीन दिसणार आहे. आता बघू शकता तुमची eKYC झाली आहे. eKYC डनच्या पुढे यस दिसणार आहे, आधार सीडिंगच्या पुढे यस दिसणार आहे, स्टेटसच्या पुढे ॲक्टिवेट दिसणार आहे. म्हणजेच तुम्ही समजून जायचं आहे एकदम सोप्या भाषेत की तुमच्या आधार आता राशन कार्डची eKYC झाली आहे, ऑनलाईन पद्धतीने मी करून दाखवली आहे. आता तुम्हाला काही अडचण असलीच तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्ही इथे तुमचं ई राशन कार्ड डाउनलोडसुद्धा करू शकता. eKYC केल्यावर इथे तुम्हाला कोणते डॉक्युमेंटसाठी लागत असेल तर इथे तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. इथे तुम्हाला डाउनलोडसुद्धा होणार आहे PDF फॉर्ममध्ये. आणि जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर लागत असेल नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ इथेच थांबूया, आता भेटूया पुढच्या व्हिडिओला. तर कसा वाटला नक्की व्हिडिओ सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला.